नवापूर तालुक्यातील सर्वप्रथम मराठी YouTube news channel Navapur live news N L N, आपल्या हक्काचे व विश्वासाचे व्यासपीठ. कुटुंब आणि रस्ते विभागले गेल्याने नागरिकांमध्ये नाराजी, प्रशासनाकडून कारवाई न झाल्यास कायदेशीर मार्गाचा इशारा. नवापूर नगर परिषदेने जाहीर केलेल्या प्रारूप प्रभाग रचनेवर नागरिकांनी जोरदार आक्षेप घेतलाय. प्रभाग क्रमांक सहा आणि सात मधील रहिवाशांनी या रचनेवर हरकती दाखल केल्या आहेत. प्रारूप प्रभाग रचना चुकीच्या पद्धतीने केली असून त्यामुळे नागरिकांना अनेक अडचणींना सामोरे जावे लागत असल्याचा आरोप त्यांनी केला आहे. नवापूर नगर परिषदेने अठरा ऑगस्ट रोजी प्रारूप प्रभाग रचना जाहीर केली होती आणि हरकती दाखल करण्यासाठी एकतीस ऑगस्ट ही अंतिम मुदत दिली होती. या मुदतीच्या आत एकोणतीस ऑगस्ट रोजी प्रभाग क्रमांक सहा आणि सात मधील नागरिकांनी तीन हरकती दाखल केल्या आहेत. नागरिकांनी हरकतीमध्ये काही महत्त्वपूर्ण मुद्दे मांडले आहेत. त्यांच्या मते प्रारूप प्रभाग रचना करताना अनेक कुटुंबांना दोन वेगवेगळ्या प्रभागांमध्ये विभागले गेले आहे. या व्यतिरिक्त मागील निवडणुकीतही दोन गल्ल्यांना जोडणारे रस्ते विभागले गेल्याने अनेक समस्या निर्माण झाल्या होत्या आणि विकास कामांमध्ये अडथळे आले होते. आता प्रसिद्ध झालेल्या प्रारूप प्रभाग रचनेतही असाच गोंधळ झाल्याने नागरिकांनी तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. प्रभाग सहा आणि सात मधील नागरिकांनी नवापूर नगर परिषदेत आपली हरकत नोंदवली असून जिल्हाधिकाऱ्यांनी यावर ठोस कारवाई करून प्रभाग रचनेत बदल करावा अशी मागणी केली आहे. जर या हरकतींवर योग्य निर्णय झाला नाही तर कायदेशीर मार्गाने लढा देण्याचा इशाराही नागरिकांनी दिला आहे. या प्रभाग रचनेमुळे नागरिक आणि प्रशासनामध्ये तणाव वाढण्याची शक्यता आहे.
प्रकार से शासन ने प्रभाग क्रमांक छः और सात की रचना की है, वो हमें बिल्कुल भी मंजूर नहीं है, क्योंकि उन्होंने अवधूतवाड़ी और शीतल सोसाइटी, ये जो दो भाग है, इसके अंदर तीन गली के अंदर छः और सात में बांट दिया है। जैसे एक गली के अंदर दो वार्ड उन्होंने किया है। जिस तरीके से आगे पिछले बार भी अपने काम नहीं हुए, आगे भी वही परिस्थिति रहने वाली है। इस वजह से हमें यह प्रभाग रचना मंजूर नहीं है। शासन इस पर निर्णय लेवे और प्रभाग रचना अ, सर्कल के हिसाब से व्यवस्थित प्रमाणे करे, ये हमारी विनंती है।
શાસને જે વોર્ડ રચના કરી છે તે અમને માન્ય નથી. પ્રભાગ નંબર છ અને પ્રભાગ નંબર સાત એમ અમારા વોર્ડને બે જગ્યાએ વેચી દેવામાં આવ્યો છે. મારા બે ઘર છે, એક ઘર પ્રભાગ નંબર સાતમાં ગયો અને એક ઘર પ્રભાગ નંબર છમાં છે. તો વચમાંના જે ગવર્મેન્ટ કામ કરવા, શાસન જે કામ કરવાનું હોય તે બરોબર થતા નથી. નગરસેવકો એમ કહે કે આ મારા વોર્ડમાં છે ને પેલો કે મારા વોર્ડમાં નથી, એટલે અમારા આ કામ થતા નથી. તો શાસનને એક વિનંતી છે કે જે જૂનું હતું એ પ્રમાણે અમારી દરખાસ્ત છે કે માન્ય કરે.
Navapur live news N L N, आपल्या हक्काचे व विश्वासाचे व्यासपीठ.